नवं चिन्ह नवी सुरुवात, रायगडावर तुतारीचा नाद. निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला तुतारी चिन्ह बहाल. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर शरद पवार गटाने हालचाली सुरू केल्या होत्या. त्यांनी 3 चिन्हांचा प्रस्ताव निवडणूक आयोगाकडे पाठवला होता. यात वडाचं झाड, कपबशी आणि शिट्टी यांचा समावेश होता. मात्र निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह बहाल केलंय. दरम्यान तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उद्या रायगडावर भव्य लॉन्चिंग सोहळा होणार आहे. या भव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून पक्ष लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे हे मात्र जाहीर. तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह मिळाल्यानंतर शरद पवार यांच्या पक्षाकडून रायगडावर या चिन्हाचा लॉन्चिंग सोहळा अतिशय थाटात करण्यात येणार आहे. शनिवारी या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह सर्व वरिष्ठ नेते रायगडावर उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांकडून येते. दरम्यान काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार असं नाव दिलं होतं. त्यानंतर आता पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह बहाल करण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचं नवीन चिन्ह तुतारी म्हणून समोर येत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवरायांच्या शौर्याने ज्या तुतारीने दिल्लीच्या तख्तालाही कानठळ्या बसवल्या होत्या, तीच तुतारी आज निवडणूक चिन्ह म्हणून निश्चित होणे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यासाठी गौरवास्पद बाब आहे, असं पक्ष कार्यकर्ते म्हणतात. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी खासदार शरदचंद्र पवार यांच्या साथीने दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याकरता सज्ज आहे, असे ट्विट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने केले. त्याचबरोबर काही हॅशटॅगही सोशल मीडियावर पाहायला मिळतात. वाजली तुतारी म्हणजे लढाईला तोंड फुटलं, हॅशटॅग तुतारी वाजवा आणि अहंकारी विचारांना गाडा, हॅशटॅग तुतारी वाजवा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढा, हॅशटॅग तुतारी वाजवा आणि स्वराज्य परत आणण्यासाठी लढा, असे हॅशटॅग सोशल मीडियावर पाहायला मिळतात. Bureau report, Saprem Marathi.